त्या बाजूला दिसतोय ना पावसासारखं, इकडं नाही ना. किती व्हायला? सहा वाजून गेले ना?
दहा दहा.
दहा दहा झाले. गाड्या
खाऊ गल्ली, खाऊ गल्ली.
हम्म खाऊ गल्ली, कार्टर रोडची खाऊ गल्ली. मस्त सव्वा सहा वाजले मैत्रिणी, चाललोय वॉकला दोघं जण आम्ही. आणि आता जॉगर्स पार्कला जाणार आहे. तिकडनं कार्टर रोडच्या साईडने चाललोय आता. आणि जॉगर्स पार्कमध्ये जाऊन तिकडे राऊंड मारूया. तर तुम्ही पण आमच्यासोबत चला. मस्त चहा वगैरे घेतली घरी, चहा वगैरे घेऊन निघालोय. चलो. आणि अशी इथली कार्टर रोडची मस्त खाऊ गल्ली आहे. इकडे वरती चाललोय आता.
चालतो कुठं?
इथे मैत्रिणी हे मस्त असं रिजवी कॉलेज आहे इथं. कार्टर रोडला पोरं रिजवीला उतरून इथे आतमध्ये येतात कॉलेजला. म्हणून दुपारी आम्हाला बसला एवढी गर्दी असते. यांच्या भरपूर बॅच असतात हे. आणि इथे असं मस्त आहे छान रिजवी कॉलेज आहे. साहेबांनी आज आतल्या रोडनं गाडी आणलेली आहे. मला एवढे आतले रस्ते काय माहिती नाही, पण यांनी आणली गाडी. आणि इकडे हा वरती सगळा पाली हिलचा एरिया आहे. दाखवते दोन मिनिटं देते, दोन मिनिटं तिथे उभं राहिल्यावरती दाखवते ना तुम्हाला.
अरे, बिल्डिंगचं नाव विचारतो.
मस्त वातावरण आता पावसाचं पण झालं होतं, पण आता परत उजेड पडलाय. इकडे आम्ही जॉगर्स पार्कच्या दिशेने आता मागच्या साईडला आहोत. बघू आता पुढे जाऊया, गाडी पार्किंग करून मग पुढे जाऊया. इकडे असं समुद्र आहे, वरती नाही आहे, ओट लागली म्हणून आतमध्ये आहे सगळं. आणि हे आतमध्ये इथे जॉगर्स पार्क आहे मैत्रिणीनं.
Eaten will come eaten. Eaten, eaten and you both are eating dinner at eleven o'clock then.
नाही नाही चालायलाच माती टोचली पाय ना दीदी बोलते पायाला आहे की याला पण. पण तुम्ही तर शूज घातले ते, विदाऊट चप्पल चालायला जमाला बोलले.
मस्त असं इथून आतमध्ये जायला आहे आणि इकडे शिड्या आहेत, इकडे पुढे पण आहे आणि तिकडे आतमध्ये गेल्यावरती डक्स वगैरे आहे. आणि छान आठवणी या जॉगर्स पार्क सोबत आमच्या दोघांच्या पण. नंतर शेअर करू पुढे पुढे. आम्ही साहेब पुढे गेले चालायला. चला आता मी पण जाते, वॉक करता करता शूट पण करूया. वाव मैत्रिणी, कोंबडी पण आहे बघ इथे आणि आतमध्ये पण डक वगैरे. आणि ह्या ह्या याच्यावरती ह्या गार्डनवरती पिक्चर पण आहे. जॉगर्स पार्कच नाव आहे या गार्डनचं, हे पिक्चरचं पण, आणि गार्डनचं नाव पण जॉगर्स पार्क आहे. छान अशी मस्त सगळीकडे ग्रीनरी वगैरे असं. आणि इथे वॉटर्स क्लब आहे बाजूलाच पुढे, मस्त आहे असं. हे बघा इकडे आतमध्ये फिश वगैरे आहे, तिकडे डक वगैरे आहे. आणि पाठी ते बीचचं काम चालू आहे, समुद्र त्याचं काम चालू आहे ते पण दिसतंय. बघू आता किती राऊंड मारता येईल तेवढे मैत्रिणी मारूया. चलो एन्जॉय. आणि हे मैत्रिणी बीचचं काम चालू आहे. हा इकडनं जॉगर्स पार्क ह्या साईडनं वर्सोवा तिकडे समुद्रातनं तो बीचचं काम चालू आहे इकडे. सिलिंग सारखंच होणार आहे ते पण. आणि पुढे बघा सगळे लोक मस्त वॉक करायला येतात आहे. इथे फिश वगैरे आहेत आतमध्ये, डक वगैरे आहे सगळं आतमध्ये आहेत. पण आता पहिले जास्त असायचे, आता तितक्या प्रमाणात नाही आहे, थोडेसेच आहेत. पण ग्रीनरी खूप आहे मस्त, याच्यामध्ये छान करमून जायचं. मी पहिली कामाला होती तेव्हा त्या मुलीला घेऊन रोज संध्याकाळी आम्ही इकडे जॉगर्स पार्कला यायचो मैत्रिणींनो. भरपूर खेळायची ती इकडे. नंतर सात साडेसातला घरी जायचं, जेव्हा मोठा दिवस असतो तेव्हा अंधार लवकर होत नाही ना, तेव्हासाठी. आणि बरेच इकडे ह्या गार्डनमध्ये मी ॲक्टर लोकांना पण बघितलं ह्या गार्डनमध्ये पण. तेव्हा कसं मोबाईल वगैरे नव्हते तर असं शूट नाही, कधी काय फोटो नाही, काय नाही. बऱ्याच लोकांना बघितलेलं इथे, सुस्मिता सेन वगैरे, महेश भट, बऱ्याच लोकांना मी बघितलेले. चला तर मैत्रिणी, इथं मस्त मुलांसाठी प्ले गार्डन पण आहे पुढे. चला आता पहिला तरी वर्कआउट करूया, किती राऊंड मारता येईल तेवढे मारते पटापट. संध्याकाळ झाले मैत्रिणी, अर्धा तास केला का हो? अर्धा तास वर्कआउट केला असेल.
हा, आता फोर्टी एटला.
हां ना. इथे बघा आता लाईटी वगैरे लागल्या ते मस्त. समुद्राला पाणी नाही आता, इथं आतमध्ये गेले पाणी.
इथे कोंबड्यांचं आहे, पहिले पक्ष्यांचं होतं, आता याच्यामध्ये इथे कोंबड्या ठेवले ते झोपले मस्त संध्याकाळ झाली तर. आणि पुढे बघूया हे कुठे गेले, याच्यातले डक नाही आहेत ना, तिकडे टाकलेत वाटतं. इथे याच्यात डक होते आधी, आता फिश आहे, पण पाणी पण घाण झालं याच्यातलं. हम्म इथे आहे एक, अजून बाकीचे तिकडे बाहेर निघालेले आहेत तिकडे त्या साईडला. हे बघा इथे आहे, मस्त स्विमिंग चालली आहे त्यांची. तिकडे पण एक आहे. आणि असे इथं घरटे बनवलेले आहेत त्यांच्यासाठी मैत्रिणी तिकडे, आणि तिथे पण आहेत अजून. चला पुढे जाऊन बघू कसे लाईनी चालत बघा. ह्यांना शिस्त किती आहे. गवत दिलं तर लगेच येईन पुढं खायला. या या या.
No, you know everything that happened there. You know all the, the affairs, the things that you dealt with. But you can't say that you were a principal there. But in, if I was in that exact
आणि इथे आमची बसायची जागा होती या गेटवरती. इथे चेन हरवली, ह्या जागेवरती पडलेली, या जागेवर भेटली. आता हा गेट बंद केलाय, याच्या आतमध्येच बसायचं आम्ही मुलीला घेऊन, मस्त ती खेळायची ना, इथे आम्ही बसायचो. नंतर तिकडे स्लायडिंगवरती तिला घेऊन जात होतो, तर तिथेच पडलेली आणि दुसऱ्या दिवशी येऊन तिथंच भेटली मला परत एवढ्या गर्दीत पण. आणि सकाळ संध्याकाळी तर अशी पब्लिक असते भरपूर, तरी पण माझी वस्तू मलाच मिळाली परत. तर चला आता सात वाजून गेले ते, जाऊया घरी. नमस्कार मैत्रिणी, कसे आहात सगळेजण? आणि आज संध्याकाळचा टायमिंग आहे, संध्याकाळच्या वेळी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि कसं आता सकाळी वेळ नाही मिळाला मला, सकाळी खूप माझी आज धावपळ होती, त्यासाठी सकाळी नाही व्हिडिओ हे केला. बैलपोळ्याचा व्हिडिओ टाकल्यानंतर संध्याकाळचं मग आम्ही जॉगर्स पार्कला वगैरे गेलो, तिकडे मी शूट केलेलं आहे, पण तो व्हिडिओ अजून मी अपलोड नाही केला आहे. तर ह्याच्यासोबत बघते, त्याला पण अपलोड करते मैत्रिणींनो. आणि आज सकाळी कसं खूप धावपळ झाली माझी, जरा साडेसहाला उठले होते, बदलीचं एक काम होतं, त्यामुळे मॅडम मला बोललेल्या मंगल तू करशील का, दीदीची मैत्रिणीच आहे, हे कसे सगळे फ्रेंड लोकच आहे, तर आता एक दुसऱ्याला सांगत असं जेवणाची तारीफ करतात, तर तर मॅडम बोलल्या तू करशील का, तर मी बोललो हो दीदी करेल, मला आहे वेळ सकाळी. आणि मग असं सांगून मग तर बोलले चालेल मग तुला टाईम असेल तर. मी मॅडमच्या कॉलची वाट बघत होते.
मॅडमने मला कॉल केला का मग मी जाईल म्हणून, टायमिंग काय देतात. तसं तर मी सांगितलं होतं मी नऊलाच फ्री आहे, नऊ ते अकरापर्यंत, कारण अकराच्या नंतर मला कसं दोन वाजेपर्यंत मी बिझी असते. तर मग दीदी बोलल्या चालेल मला तो टायमिंग तुझा. तर मग माझ्या घरातली पण कामं असतात मैत्रिणींनो, त्याच्यासाठी मग मी कशी सकाळी आज साडेसहालाच उठलेली. आणि आज कसं सकाळी मी साडेसहालाच उठले होते मैत्रिणींनो. साडेसहाला उठल्यामुळे मग कसं पटापट आवरता आलं. तरी पण आज थोडीशी भांडी बिंडी राहिली तर ठेवून गेले, आल्यावर करेल बोललं, कारण प्रत्येक वेळेस पॉसिबल होत नाही सगळं करणं. मग आज आणि उपवास त्याच्यामध्ये, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे मैत्रिणींनो. नवरात्रीच्या पहिल्या माळेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज पहिली माळ आहे, रंग आहे पिवळा आजचा. तर सकाळी उठून मग पूजा पण करायची होती मला, घट तर नाही बसवते मी, पण पूजा पाठ तर असतोच मैत्रिणी, त्याच्यासाठी लवकर उठली होती. लवकर उठून मग साहेबांचा टिफिन बनवायचा होता, त्यांचं वेगळं, आज माझं वेगळं. मला साबुदाण्याची खिचडी, बटाटे, त्यांना वाटाण्याची उसळ केली आणि हे. तर मग एवढं धावपळीत आज कॅमेरा घेणं लक्षात पण नाही, आणि रात्री मोबाईल जास्त वेळ बघत बसल्यामुळं मोबाईलला चार्ज पण नव्हतं, तर मग व्हिडिओ करायला मला जमलंच नाही. आणि मग वाटाण्याची उसळ केली, चपात्या केल्या त्यांच्यासाठी, चहा चपाती नाश्त्याला खाल्ली आणि वाटाण्याची उसळ चपाती डब्याला घेऊन गेले. मी पण नाश्त्यासाठी थोडासा साबुदाणा गरम करून खाऊन गेली जाताना. आणि झाडू, लादी, पूजा वगैरे हारबीर तसं कालच बनवून ठेवलं होतं, दिवे बिवे रात्रीच घासून ठेवले होते. मग काल पण कसं गार्डनला गेलो जॉगर्स पार्कमध्ये, तर जरा थकूनच आली होती. तर मग नंतर आल्यावरती पण व्हिडिओ वगैरे शूट नाही केला. आणि मग आता येताना पूजाचं थोडं काय सामान लागत होतं, हार फुलं वगैरे, इथं धूप वगैरे करायला मग शेणाच्या गौऱ्या बिवऱ्या मिळतात. ते दुकान आहे आमच्या मार्केटमध्ये एक मस्त, तर तिकडनं कसं अशा हे मस्त शेणाच्या गौऱ्या आणल्या त्या. आता हे सगळं गावाला कसं फुकट मिळलं जातं, इथं विकत घ्यायला लागतं, दहा रुपयाला काहीतरी आहे एक गौरी वाटतं. तर मग संध्याकाळी कसं मला धूप दाखवायला लागते देवाला, तर मग बोला येताना घेऊन येऊया. आणि छान असतं धूप वगैरे केलेलं. मी संध्याकाळी कापूर आणि धूप ते गौऱ्या आता गॅसवरती हे करून मग मोठा मातीचा दिवा आहे त्याच्यामध्ये ठेवून त्याच्यावरती धूप आणि कापूर दाखवून संपूर्ण घरामध्ये फिरवते. कसं त्याच्याने आपली निगेटिव्हिटी घरातली बाहेर जाईल किंवा चांगलं असतं धूप केलेलं असं. तर मला पूजा आता करून घ्यायची. आता तरी पहिली तर कामावर गेली नऊ वाजता, माझ्या घरातलं आवरलं नऊ वाजेपर्यंत, पावणे नऊला निघाली. पहिल्या कामात गेली फेरी क्रॉसला, तिथे गेली, तिथे पालक पनीर बनवला, पोहे बनवले, थोडीशी बुर्जी बनवून दिली त्यांना. ते लोक हे सगळं मानत नाही उपवास बिपास. तर माझा पण आज पहिला उपवास आहे, नॉनव्हेज नाही मी बोलले आज करायला, पण आता अंड्याचं होतं म्हणून जाऊ दे मोरदे, आता काय करणार, दिलं करून. आणि पालक पनीर केलं आणि फुलके बनवले सात आठ. तिथून मग दुसऱ्या कामात गेली, तिथे सांबार बनवला, राईस बनवला आणि पापड फ्राय करून ठेवले. आणि मग तिसऱ्या कामामध्ये येऊन बटाट्याचे पराठे केले. तिकडं पण मॅडमला सांगितलं, दीदी आज मेरा उपवास आहे, नॉनव्हेज नाही बनवणार मी, तर चालेल बोले. मग आलू पराठे बनवले तिला दोन वाजता घरी आली. दोन वाजता घरी आल्यानंतर मग मला परत खिचडी गरम केली, कारण कसं वातडलेवानी होते म्हणून मी सकाळीच नाही गरम करून ठेवली. आल्यावरती बोललं गरम करून खाईन. दोन वाजता घरी आली मैत्रिणी, खिचडी गरम केली, खाल्ली बिल्ली आणि खाल्ल्याच्या नंतरून थोडासा आराम केला, कारण मला दुपारची पहिल्यापासून सवय आरामाची. थोडासा आराम केला मैत्रिणीनं आणि आराम केल्यानंतरून आत्ता मग अशी एवढी थकली. काल पण एवढे राऊंड मारले, सात आठ सात आठ लोकं चालत होती, तर त्यांचा उत्साह बघून मला पण चालावं वाटलं. तर मग चालली, सहा सात राऊंड मारले आम्ही दोघांनी पण. मग गरम झालं, मग जरा वेळ बसलो बसलो आणि मग आल्यावरती घरी थोडंसं दोघांपुरतं जेवण वगैरे केलं, जेवलो खावलो. आणि मग आजचा दिवस सकाळपासून असा धावपळीचा. आत्ता पार साडेपाचला उठली. साडेपाचला उठल्यानंतर परत झाडू लादी केली, पायपुसण्या वगैरे धुवून सुकत ठेवल्या बाहेर, मशीन भरून ठेवली. मग आता कपडे धुवायची ते मशीन लावून देते. आणि आता माझा आज आज तरी उपवास आहे. मी आता थोडासा बटाटा पातळ रशाचा करेल, त्यांच्यासाठी थोडीशी डाळ भाताची खिचडी लावेल. आणि मैत्रिणी आता कपड्यांच्या कसं घड्या बिड्या करून हे बघा, सगळे कपडे आता मस्त इथं घड्या करून सुकवून ठेवले ते. ते बेडवरती मस्त सगळ्या कपड्यांच्या घड्या बिड्या केल्या ते. आता हे सगळं कपाटात लावायचं. इथे सकाळी देवपूजा केलेली, मस्त दरवाजाला पण हार बनवला होता आणि इथे देवपूजा वगैरे केलेली. आता बाहेर कपडे सुकतात, ते पाऊस आहे त्याच्यामुळे आता थोडं कमी आलं आहे पाऊस. ते इथे छान अशी देवपूजा करून घेतली होती आणि आता मला परत देवपूजा करायची. आता ही गौरी मी गॅसवरती जाळायला ठेवली मैत्रीण. आता इथं चूल नाही तर हे असंच करावं लागतं. आणि आता काय म्हणायचं, इथं ऑर्गॅनिक वगैरे काय नाही, पण तरी आता मिळायला लागलं ते दुकानं असे झाले तर काय काय की भेटतात ते त्या गोष्टी. तर आता इथं हे याचा मी विस्तू करून घेते, म्हणजे मला इथे दिव्यामध्ये ठेवून धूप लावायला होईल या, तोपर्यंत मी दिवा लावून घेते मैत्रिणींना. इथे आता मैत्रिणी तिन्ही पण दिवे मी मस्त प्रज्वलित करून घेतलेले आहेत आणि दोन दरवाज्यात एक देवापाशी लावते. आणि तुळस आणली होती मैत्रिणी, पण तुळस काही टिकली नाही माझ्या इथं, ऊन नाही त्याच्यामुळे बाहेर दरवाजामध्ये, आणि उंदीर आला तर त्याची पानं खाऊन जातो तो, तर त्याच्यामुळे तुळशीला काय नाही तर तुळस असते तर तुळशीला पण लावला असता. तर आता दिवा लावून घेते पहिला तरी. मस्तपैकी दिवे दरवाजात लावून घेतले ते मैत्रिणींनी. इथे इथे देवपूजा पण आवरली आपली, छान मस्त प्रसन्न वाटतंय मला सगळं असं देवपूजा वगैरे केली, कारण छान आवड लागली आहे. पहिली पण होती पण आता जास्तच आवड लागली मला. आता हे पण मैत्रिणी इथं छान आता चेतू हे झालंय चांगलं, फुललाय विस्तू चांगला. आता याच्यामध्ये धूप आणि कापूर टाकलाय तर मस्त आता सगळीकडे घरभर फिरवून घेते. आणि मैत्रिणी गरम एवढं होतंय, ऑक्टोबर महिना एवढ्या गरमीचा इतकं गरम होतंय विचारू नका, मरणाचं गरम होतंय, पर अंगाची आग व्हायला लागली, घाम घाम होतोय नुसतं जेवण वगैरे करता करता. आणि माझं कसं गॅस पुढे जास्तीत जास्त काम आहे ना, त्याच्यामुळे जास्त गरम होतं मैत्रिणी. आणि चला तर मग आता वाव, हे बघा आमचा येलो ड्रेस साहेब, ब्लूटूथ वगैरे. आता हे काय नवीन? हां हो हिरोगिरी बाबा.
आता ते काय घेतलं नवीन परत दुसरं, एवढे आहे तरी ते मग याच्यात किती आहे?
एवढे किती आहेत तुला?
तो बॉक्स पडलाय तिथं, ते काय हे बघा इथं पडले, त्याच्यातले आहे ते आयफोनचे आणले तरी पण.
आयफोनचे कुठे
मग त्याच्यातली काय केली ती बटणं का नेलेली येतं का?
आहेत ना? हां, मग मग अशी बोललं बोलला ना त्यावर ह्याच्याने येते आवाज, ते नाही येत.
हां हां, आणि त्याने येत नाही का? मग नको तिथं नुसते पैसे खर्च करायचे. ते आयफोनचं दिसलं म्हणून लगेच घेतलं.
घेत आयफोनचं नाही, ती गरीब बाई होती एक.
गरीब बाई होती, मग गरीब बाई ती गरीब नसतात दिसतात तशी गरीब, ती हुशार असतात लय, तुम्हाला गरीब वाटते ती आणि घेऊन बसते.
जाऊ
कायला घ्यायचं? चला मैत्रिणी, झाली यांची एंट्री.
ए जाने दे.
आता चाय पाणी बघूया. चाय पिले का?
चाय कधी पिलो? चार वाजता जायचंय मला आता.
हां, जेवायला घरी आले. आशिष शेलारचा बड्डे, तिथं जेवण असेलच ना मैत्रिणी. मी बोललं जेवण नको करू का? नाही बोलता जेवून जायचं, जेवायला घरी आलोय. आता एवढ्या मोठ्या माणसाच्या बड्डेला चालले, तिथं जेवण नसेल असं होईल का?
बड्डेला पण पंगत घातली का त्यांचा पन्नासचा बड्डे?
हा मग एवढ्या मोठ्या माणसाचा बड्डे तर राजकारणी लोकांना जेवण नको का नुसतंच मागे फिरायचं?
नाही, आपलं नाही बाबा,
मग नाही, मग बड्डे बिड्डे नाही. जेवण असलं तर बड्डेला जायचं, नाही तर जेवण नाही, जेवायला नाही.
आपलं बुके द्यायचं यायचं नंतर बघू.
हा बुके द्यायचा आणि यायचं. वा, खास जे बड्डे करायला माणूस जेवायला घरी येतोय, विचार करा. कोणत्या लग्नाला जाईल तर जेवून घरून जाईल, मग फायदा काय?
तुम्ही नुसतं फायदाच बघा हो.
हा फायद्याचंच बघायचं. मैत्रिणी मस्त साहेबांसाठी खिचडी तयार केली आहे, मस्त पातळ चमच्याने खाता येईल अशी. इथे माझ्यासाठी उपवासाचा बटाटा आणि इथे थोडासा किस तळते, म्हणजे कसं त्यांना पण खिचडीला थोडंसं पापडासारखं तोंडी लावायला होईल आणि मलाही होईल थोडंसं तोंडी लावायला. छान आता तेल गरम झाले, आईने दिलेलं मस्त किस आहे गावचा. छान आता इथे तळून घेते कुरकुरीत. तर इथं मैत्रीण मस्त खिचडीला आता फोडणी घालून घेतली तुपात मस्त. आणि चला आता जेवायला वाढते. खीस तळलाय, त्याच्यावरती मीठ आणि थोडीशी मिरची पावडर टाकून घेतली. इथं पहिला गाणं बघा, तेल जास्त गरम झालं तर पटकन जळून गेलं आणि ते काय आता कडक झालेलं आहे, खालचा राहिला त्यामुळे पटकन जाळला जातो भुरभुर करून. नंतरचं चांगलं झालं मैत्रिणींनो. आणि चला या जेवण करायला तुम्ही पण, फराळाचं करायला आमच्याकडे. बड्डेला जाऊ की नाही जाऊ, घरचं जेवण जेवून जाऊ द्या. बड्डेला गेले तरी चालतील, फक्त विश करून येतील परत. आणि आता जेवायला देते, आठ सव्वा आठ झाले, ते जमलं झालं लवकर तर लवकर जेवतो मैत्रिणींना, उशिरा झालं तर उशिरा जेवतो, असं काय नाही. आणि आता आवरलं तर गरम गरम आहे तर जेवण घेणार आहे, बाकीची तरी कामं आवरलेली आहेत, एवढी काय आता कामं नाही. सकाळची तयारी करायची. साहेब आज डबा विसरून आले, ते डबा विसरून आल्यामुळे त्यांना सांगितलं तुम्हाला आता उद्या टिफिन नाही देणार आहे, पण द्यायला लागेल. डबा नाही दिल्यावर जमणार नाही, घरात दुसरे टिफिन आहे ते. मजा केली, त्यांना बोललं तुम्हाला आता डबा नाही उद्याच्याला, तसं करून चालणार नाही. डबा हा घरचाच असतो आमचा रोजचा. आणि मस्त पातळ खिचडी केली मैत्रिणींनो, या जेवायला. मठात जायचा विचार होता, अजून माहीत नाही, पण आता जाऊ दे, दमून आले त्याने. आज बाहेरून आले तर बोलले मंगल सगळीकडे आज भरपूर ट्रॉफिक होतं, त्याच्यामुळे नको बोलले बाहेर जायला. आणि त्यांना पण आता बाहेर जायचं आहे, मग मठात गेलं का उशीर होईल.
आज गुरुवार गुरुवार आहे मैत्रिणींनो, सगळ्यांना स्वामी समर्थ. आणि उशिरा गेला की मग लाईन पण भरपूर असते, वेळ पण लागतो, टाईम पण लागतो मैत्रिणींनो. चला तर मग आता या तुम्ही पण जेवायला मस्त. मी पण फराळाचं करून घेते, त्यांना पण जेवण वाढते. चला मैत्रिणी या जेवायला. चला मैत्रिणी, मस्त असं जेवण झालं आहे. साहेबांनी पण मस्त खिचडीला रिस्पॉन्स दिला आहे, छान आवडली, मस्त झाली म्हणले खिचडी. आणि पातळ होती मस्त, मुगाच्या डाळीची खिचडी होती. माझं पण फराळ करून झालं आहे, माझा उपवास उद्या सुटणार आहे. आणि चला तर आता छान जेवण वगैरे आवरलं आहे. असं आजचा दिवस धावपळीचा होता मैत्रिणींनो. आणि आता भांडी घासायची इथे, किचन वगैरे क्लीन केलं आहे, फक्त भांडी घासायची इथे. आणि भांडी घासून झाली का मग बसेल जरा, आता काही काम नाही. सकाळची थोडीशी भाजी बिजीची काहीतरी तयारी करते आणि मग पुढे मग पुढे बघूया. अजून तरी काय कामं काय आता आठवलेली नाही आहे. आता हे जाणार आहेत बड्डेला, बघूया आता यांना जेवण खावण केले गेले तरी चालतील. आता मी आराम करणार, भांडी वगैरे घासून सकाळची थोडी भाजीची तयारी करून ठेवणार. उद्या शुक्रवार आहे, त्याच्यासाठी बघूया आता काय भेंडी भेंडी काहीतरी कापते, नाही तर दुसरं काहीतरी करेल. आणि चला तर मग आजचा असा दिवस होता. आणि आता बहिणीने फोन केला होता, मी तिला का कॉल केला होता. मस्त कीर्तन चालू आहे, एवढं मंदिर छान सजवलं आहे गावाला, देवीचं मंदिर. असं अशा टायमाला असं वाटतं की गावाला पाहिजे या सणांच्या वेळेस. आणि आता दहा दिवस एवढी मजा आहे गावाला दसऱ्याला मैत्रिणींनो, मस्त नवरात्रीचं कीर्तन. आणि आज लवकर हे झालं आहे, नऊला कीर्तन चालू होत असते, आज माहीत नाही आताच कीर्तन चालू आहे. आता शेतावर लोक जातात ते दमून खमून येतात, ते मग उशीर झाल्यावरती कसं तेवढं जायला हे नाही करत ते. छान मस्त कीर्तन चालू आहे, मंदिर एवढं भारी सजवलं आहे. मी मध्ये फो फोटो ॲड करेन, माझ्याकडे फोटो पण आहे, बहिणीने पाठवला आहे. मेसाई देवीचं मंदिर आहे. आणि मी त्या दिवशी तुमच्याबरोबर लहान लहानपणीचा किस्सा शेअर केला होता, जसं की बैलपोळा होता तेव्हा आणि घटस्थापनेच्या टायमाला पण मंदिरात कीर्तनाला आम्ही जायचो. दोन तीन चार आणि काय दहा वीस पैसे असतील ते बडीशेप आण सो हे आण, त्या टायमाला काही जेवढे पैसे पाच पैशापासून सुरुवात होती आम्हाला, तेव्हा काही एवढे मिळायचे पण नाही, पण द्यायचं कधीतरी कोणीतरी. तर मग सुपारीचं प हे सुपारी नाही सॉरी सोपचे पाऊस आणायचे, हे आणायचे, झोप नाही यावं म्हणून. कीर्तन तर कधी पूर्ण बघितलंच नाही, पण नुसतं मस्ती खेळायला पकडापकडी लपाछपी हे ते त्या निमित्तानेच मंदिरात जास्त. आणि जाताना कसं शेती लागते मध्ये वाट्याच्या कडेला, दोन्ही बाजूनी शेती मध्ये वाट आहे, तर जाताना शेंगाची शेती असायची, भुईमुग वगैरे पहिला कसं जास्त प्रमाणात केलं जायचं. तर जाताना आम्ही शेंगाचे डगळे उपटून जातानाही खात जायचं आणि खिशे पण भरून न्यायचं, तिकडं जाऊन पण खायचं, कच्च्याच खाल्लं जायचं. तेव्हा काय उकडत बिकडत नव्हतं, धुवायच्या नाही काय नाही, असंच खाल्लं जायचं. माती किती तोंडात जात होती, काय किती तोंडात जात होती, पण त्यावेळी कधी आजार पण नव्हता, काहीच नव्हतं असं मातीत खेळण्यामुळे. आताच्या वेळी कुठं मुलांना माती कुती खेळायला भेटत नाही, काय नाही. चांगलं असतं जे गावाला मुलं आहेत मातीत वगैरे खेळतात, नैसर्गिक आहे ते.
तर ते चांगलं असतं. जसं आपण विदाऊट चप्पल चालतो गावाला खड्यावरती, तर कसं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं त्याच्याने. आता इथे लादीवरती पाय, गावाला जमीन शेणाची असते, तर त्याच्यामध्ये कसं उबदार असतं सगळं. आता जिथं जिथं फरशा लागल्या ते तिथं आता पहिल्यासारखं काही राहिलं नाही. तरी पण अजून माझ्या वडिलांनी किचन कौलाचाच ठेवलेला आहे आणि किचनला लादी लावली नाही, असं सारवायचंच आहे, शेणाने सारवायचं. चूल बिल आहे आईच्या घरामध्ये गेल्यावरती मी आणि माझे पहिले पण आहे ते काही काही व्हिडिओ, पण तेव्हा एवढं कसं इंटरेस्ट नव्हतं मला, तर इतकं शूट नाही केलं मी चांगलं बऱ्यापैकी. आता जेव्हा कधी जाईल तेव्हा चांगलं बऱ्यापैकी शूट करेल. आणि दसऱ्याच्या टायमाला पण घटस्थापनेच्या पण माझ्याकडं कशा काही आठवणी. आता गावाला कसं याची माती, मुंग्यांची माती भेटते, बांधावरती गेलं तर मुंग्यांची माती असते काढलेली, चाळल्याप्रमाणे एकदम अशी बारीक माती मिळायची, ती माती आणायची आणि मग पत्रावळीवरती ते सात धान्य वगैरे जव जे सातू बितू जे असतात ते सगळे ते पत्रावळीवरती माती टाकून घटमध्ये ठेवून त्याच्यावरती मग हे करून त्याच्यामध्ये दिवा बिवा ठेवून अखंड दिवा चालतो गावाला. कसं लक्ष राहतं माणसांचं. आता इथं आपण कामाला वगैरे जातो तर पूर्णपणे तेवढं नाही होते. तर मैत्रिणी नाही का ती वारुळाची माती वगैरे बांधावर मिळायची आणि मस्त मग आम्ही त्याला पितळी नाही तर मग परत बिरत किंवा टोपली पण असायची गावाला, टोपली घेऊन जायचं, मस्त ती माती वगैरे घेऊन यायची बांधावर जाऊन. आणि पत्रावळी मग त्याच्यामध्ये तो घट, सात आठ धान्य असायची गावाला, सहा सात धान्य, आठ नाही सात धान्य वगैरे त्याच्यावरती अशी पसरवून ठेवून देवाच्या तिथं मस्त आई सगळं जागा वगैरे सारवून घ्यायची. आणि वरती पांढऱ्या मातीच्या भिंती असायच्या, त्यामुळे त्याच्यावर कसं ते गेरूच म्हणजे काऊ म्हणतात गावाला त्याला, गेरूची ते इटकरी माती आणि चुन्याच्या ह्याच्याने अशी आई कपड्याच्या बोळा करायची कॉटनचा, त्याच्यात बुडवून अशी मस्त त्याचं टिपके टिपके दिले की डिझाईन व्हायची. आणि मग खाली मस्त घट वगैरे बसवायची, सारवण वगैरे करून त्याची दिवसभर आईची तयारी असायची. आणि कधी पानांची माळ, कधी कशाची माळ, रोज एक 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 माळ केली जायची. तेव्हा काय कलर वाईज असं कपडे वगैरे घालत नव्हते गावाला, माहीतच नव्हतं. आता मोबाईलमुळे कसं सगळ्या गोष्टी माहीत पडायला लागल्या, आज कुठला कलर, काल कुठला, पुढचा कुठला कलर आहे, नऊ दिवसाचे कलर आधीच माहीत पडतात. आणि अशी सगळी मजा असायची. कीर्तन अकरा वाजेपर्यंत असायचं, अकरा वाजता मस्त चालत चालत घरी जायचं. आज थोडं लवकरच कीर्तन होतं मैत्रिणींनो. आणि अशा सगळ्या गावच्या आठवणी कशा, मी थोड्याच दिवस होते गावाला, लय वर्ष नाही, बारा तेरा वर्ष राहिले. त्याच्यानंतर काकाकडे आले मुंबईला. पण जोपर्यंत होते तोपर्यंत मैत्रिणी छान माझी हे होती, म्हणजे गरिबी होती पण चांगलं होतं जीवन तसं. आता गरिबी तर सगळ्यांकडे जास्त मैत्रिणी, नशिबाला चाललेलं असतंय, काय करायचं. तर चला मैत्रिणींनो, असा व्हिडिओ होता आज. तुमच्याकडं कसं आहे आज घटस्थापना कसं नाही, तुम्ही पण कमेंट करून सांगा. तुमचा पण उपवास असेल मैत्रिणींनो फराळाचा. आता कसं आज काय मी रेसिपी वगैरे टाकली नाही, आता नवीन नवीन तर लोक यूट्यूबवरती तर बघून बघून इतक्या रेसिपीवाले आले ते यूट्यूबला, तर विचारूच नका, आपल्या रेसिपी पण फिक्या पडतील त्यांच्या पुढं. पण मी कसं आपलं काही पारंपरिक असलं किंवा काय नवीन असलं मी माझ्या मनाचं टाकते, कोणाचं बघून वगैरे करत नाही. आणि चला असे असतात आता. आणि व्हिडिओ छान बघत जा मैत्रिणी, छान व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ कसा होता आजचा व्हिडिओ, व्हिडिओला चांगले चांगले कमेंट करत जा मैत्रिणी. मी मुझ माझी लाईफ तुमच्याबरोबर शेअर करत राहील पुढे पुढे, आमचा जीवन प्रवास कसा होता कसा नाही सगळ्या गोष्टी. तर तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मैत्रिणी बाय, गुड नाईट. आणि साहेब गेलेले आहेत बड्डेला आता बाहेर, आता येईपर्यंत आता मोबाईल मी सकाळची थोडीशी तयारी करते तशी, म्हणजे कसं सकाळी जरा डब्याला हलकं होतं मैत्रिणी. चला मग बाय, आणि बघत जा व्हिडिओ चांगल्या प्रकारे. बाय, मस्त खा, स्वस्त राहा आणि चांगलं चांगलं बनवत राहा, चांगलं चांगलं खाऊ घालत राहा आणि खुश राहा मैत्रिणी. बाय बाय, भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये.